वैभववाडी तालुक्यात नाधवडे गावातल्या महिलांनी एकत्र येऊन नैसर्गिक गूळ निर्मिती उद्योग सुरू केला आहे. वैभववाडी तालुक्यात ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या प्रमाणात आहेत. गगनबावडा कोल्हापूर येथील डॉक्टर डी वाय पाटील साखर कारखाना इथं ऊस गाळपासाठी जातो. मात्र वेळेत ऊस जात नसल्यामुळे आणि तोडणीसाठी हजारो रुपये मोजावे लागतात. त्यामुळे इथल्या शेतकरी मेटाकुटीला आला आहे. या सर्व बाबींना कंटाळून नाधवडे गावातल्या महिलांनी एकत्र येऊन नैसर्गिक गुळ निर्मिती उद्योग सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. चार वर्षांनी या महिलांचं स्वप्न पूर्ण झालं असून सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता याचा शुभारंभ होणार आहे. तालुक्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे. जिल्ह्यातील आणि कोकणातील प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम या महिलांनी केलं आहे. अष्टकृपा प्रायव्हेट लिमिटेड नावानं कंपनी स्थापन करून एक नवा उद्योग त्यांनी सुरू केला आहे. यातून स्वतःच्या शेतमालाला चांगला भाव मिळणार आहे. तसंच येथील तरुणांना रोजगार उपलब्ध करून दिला जाणार आहे. हाच या कंपनीचा मुख्य उद्देश आहे. महिलांच्या या धाडसी निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत केलं जात आहे. दिवसाला पन्नास ते सत्तर टन गूळ निर्मिती करण्याची क्षमता आहे. सुमारे चार कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या बँक ऑफ इंडिया तळेरे शाखेच्या अर्थसहाय्यानं हा नैसर्गिक गूळ निर्मिती कारखाना पूर्णत्वास गेला आहे. Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.